नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी काय करणार आहे, तुम्हाला माझ्या लिव्हिंग रूमची साफसफाई दाखवणार आहे. कोणतंही घर नीटनेटकं ठेवायचं म्हटलं की प्रत्येक खोली घरातली ही स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं असतं. मग ते लिव्हिंग रूम असो, किचन असो, बेडरूम असो किंवा इतर कुठल्याही खोल्या असो, इव्हन वॉशरूम असतात ते सुद्धा स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं असतं. तर आज मी माझ्या लिव्हिंग रूमची क्लिनिंग करणार आहे. अगदी बेसिक अशी क्लिनिंग आहे. आठवड्यातनं 2 दिवसच मी ही करत असते. दररोज करणं शक्य होत नाही, कारण की दिवसभर पूर्ण टाईट शेड्यूल असतं, त्याच्यामुळे दिवसभर होत नाही. सहसा मी सॅटर्डे संडेमध्ये कुठलाही एक दिवस निवडते आणि त्या दिवशी मग हे पूर्ण क्लिनिंग करत असते. तर आता दररोज असं व्हॅक्यूम क्लीनर काढायचं आणि सगळ्या ज्या गाद्या आहेत सोफ्याच्या त्या व्हॅक्यूम करत बसणं हे थोडंसं टाईम कन्झ्युमिंग प्रोसेस असते. तर माझ्याकडे असा सॉफ्ट ब्रिसलचा ब्रश आहे, जेणेकरून जे सोफा चेअरच्या गाद्या आहेत त्या सगळ्या मी अशा झाडून घेते. म्हणजे जे त्याच्यावरती लागलेले कण तुम्हाला दिसत असतील, ब्रश फिरवल्याबरोबर त्या उडायला लागतात किंवा केस असतात ते सगळे त्या ब्रशमध्ये अडकून बाहेर येतात. शिवाय त्याचे जे हँडल असतात सोफा चेअरचे, त्याच्यावरती सुद्धा त्या डिझाईनमध्ये सुद्धा काही ना काही धूळ बसलेलीच असते. तर ते पुसण्यासाठी अशा मायक्रोफायबरचा क्लॉथ मी यूज करत असते. घरी बनवलेलं सोल्युशन आहे, अगदी विनेगर, सोडा आणि पाणी वगैरे टाकून. आणि मग हे सगळं पुसून झालं की ज्या गाद्या वगैरे आहेत चेअरच्या किंवा सोफ्याच्या त्या लावून घेते. आता मग मी इथे काय करणार आहे की घरात जर लहान मुलं असतील तर बऱ्याच वेळा असा जो सरफेस असतो गाद्यांचा तो खराब होतो. मग तुम्ही अशा प्रकारचे कवर्स यूज करू शकतात. म्हणजे काय, दिसायला देखील छान दिसतं आणि आपली जी गादी आहे ती देखील खराब होत नाही, त्याचा कापड देखील खराब होत नाही. आणि आता तर प्रत्येक फर्निशिंगच्या दुकानामध्ये अगदी छान छान डिझाईनचे सोफा चेअरचे कवर मिळत असतात. तुमचा ज्या पद्धतीचा सोफा असेल त्या पद्धतीचे जे कवर आहे ते सुद्धा मिळत असतात. आता हा 3+2चा सोफा आणि चेअर आहे, तर हे जे कवर आहे ते मी डीमार्टमधून घेतले आहे आणि याची क्वालिटी अगदी छान आहे, उत्कृष्ट आहे. जवळपास 7-8 महिने झाले तरी त्याची क्वालिटी जशीच्या तशी आहे आणि मी मशीन वॉश करते तरी देखील त्याला असे बबल्स वगैरे कापडावरती आलेले नाहीत. त्यानंतर जर तुम्ही सोफा किंवा चेअरवरती अशा प्रकारचे कुशन ठेवत असणार तर कलरफुल थीमचा वापर करा. कधीतरी कधीतरी अगदी सटल कलर वापरा. म्हणजे सटल म्हणजे काय, व्हाईटच्या शेडमध्ये फेंट कलरचे किंवा कलरफुल थीम तयार करा, म्हणजे थोडीशी चेंज तुमच्या लिव्हिंग रूममध्ये येतो. फक्त तुम्ही सोफा चेअर किंवा कुशनचे कवर जरी चेंज केले तरी तुमच्या खोलीचा जो रूप आहे ते चेंज होत असतं. तर मी आज कुशन कवर देखील चेंज केले आहे. कुशन कवर जर खराब झाले असतील तर जास्त त्याला अशा सुरकुत्यासारख्या पडल्या असतील तर मी बऱ्याच वेळा त्याला हलकीशी प्रेस देखील करून घेते. म्हणजे ते जेव्हा आपण उशीला वगैरे पिलोला वगैरे लावतो तर ते अगदी व्यवस्थितपणे सेटल होतात त्यासाठी.
तर हे सगळे जे कवर आहेत हे मी ऑनलाईन परचेस केले होते. चांगल्या क्वालिटीचे आहेत, मशीन वॉश करून देखील त्याची क्वालिटी अगदी व्यवस्थितपणे टिकलेली आहे. बरेच वर्ष झाले, ऑलमोस्ट 2 ते 3 वर्ष झालेले आहे. आणि आता हे जे कवर आहे मी पूर्वी दिवाळीच्या वेळेस वापरायचे, आता मी रेग्युलर त्याला यूज करायला लागले आहे, तरी देखील चांगल्या प्रकारे हे टिकतं आहे. त्यानंतर त्याचप्रमाणे मी आता सोफा आणि सोफ्याचे जे कवर किंवा उशीचे कवर लावून झाल्यानंतर आता या इथे पिलोज वगैरे चेअरवरती ठेवून घेणार आहे. म्हणजे जो सोफा चेअरचा पोर्शन आहे एल आकाराचा तो कम्प्लीटपणे क्लीन झाला आहे. त्यानंतर मी आता तुमच्या घरातल्या इतर ज्या वस्तू असतात, म्हणजे इतर जे फर्निचर आपल्या लिव्हिंग रूममध्ये ठेवलेलं असतं, जसं TV unit असेल किंवा साईड टेबल असतात, तर ते देखील क्लिनिंग करायला घ्या. इंडोर प्लांट जर तुम्ही ठेवत असणार तर त्याची देखील काळजी घ्या. आता हे जे तुम्हाला प्लॅस्टिकच्या बॉटलचं पॉट दिसतं आहे ते ओमच्या शाळेमध्ये ॲक्टिव्हिटी होती, त्यांना कलरिंग करायचं होतं आणि त्याच्यात एखादं झाड लावायचं होतं, तर त्याने हे स्वतः लावलेलं झाड आहे आणि हे पॉटचं जे कलरिंग आहे ते देखील त्याने स्वतः केलेलं आहे. त्यानंतर माझ्याकडे हा एक चिनी मातीचा एक बाऊल होता, वरती झाकण होतं, झाकण खराब झालं, फुटलं, त्यामुळे मग या बाऊलचा वापर मी प्लांटर म्हणून केला आहे. आणि इंडोर प्लांट अगदी बेस्ट म्हणजे मनी प्लांट, जास्त त्याला काळजी घ्यावी लागत नाही, त्यामुळे मी त्याला अशा कॉर्नरवरती ठेवलं आहे. त्यानंतर हे छोटेसे आर्टिफॅक्ट्स लावले आहे ज्या माझ्या बहिणीच्या मुलीने तयार केलेले आहेत. यांची सुद्धा काळजी वेळोवेळी घेणं महत्त्वाचं असतं. वॉलवरती जरी लावले असले तरी हलकीशी धूळ त्यावरती बसते, म्हणून मायक्रोफायबरचा क्लॉथ मी क्लिनिंगसाठी यूज करते. त्यानंतर हा जो पूर्ण कॉर्नर आहे, रनर असेल किंवा इतर गोष्टी असतात किंवा तुम्हाला जसे कर्टन्स वगैरे चेंज करायचे असेल तर कर्टन चेंज करा. इथे मी 2 थीम वापरले आहेत, एक ट्रान्सपरंट नेट टाईप कर्टन आहे आणि एक फुल कॉटनचा कर्टन लावला आहे. आणि अशी कलरफुल थोडी मिळती जुळती जी थीम आहे ती इतर गोष्टींशी ॲडजस्ट करून मग मी लिव्हिंग रूमचं जे लुक आहे ते ठेवलं आहे. वॉलवरती अशा काही आर्टिफॅक्ट्स लावलेले आहेत, म्हणजे फ्रेम्स लावले आहेत, त्या देखील वेळोवेळी अगदी मायक्रोफायबर क्लॉथने पुसून काढा किंवा व्हॅक्यूम करून काढा, त्यावरची धूळ देखील सहजपणे साफ होते. कॉर्नरमध्ये कॉर्नरचा टेबल न ठेवता असा एक हलकासा कपाट ठेवला आहे ज्या ठिकाणी ओमचे बुक्स वगैरे असतात. त्यानंतर अशा प्रकारे माझं जे लिव्हिंग रूम आहे ते छान प्रकारे मी सजवलेलं आहे. जर तुम्हाला आज ज्या टिप्स आहे ज्या मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत स्वच्छतेच्या बाबतीत, क्लिनिंगच्या बाबतीत, जर आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका, तसेच माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.